साहेबांचा, दादांचा, साहेबांचा, दादांचा.
पेठ वडगावच्या उपनगराध्यक्षपदी जवाहर सलगर, स्वीकृत सदस्यपदी अभिजित कदम, शीतल कोळी यांची निवड. पेठ वडगाव प्रतिनिधी प्रकाश कांबळे. पेठ वडगाव नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी जवाहर सलगर यांची बिनविरोध निवड झाली. तर या सभेत स्वीकृत सदस्यपदी शीतल कोळी, अभिजित कदम यांची निवड करण्यात आली. या निवडी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांच्या अध्यक्षतेखाली झाल्या. यावेळी मुख्याधिकारी सुमित जाधव उपस्थित होते. या निवडी सभेमध्ये नगराध्यक्ष विद्याताई पोळ व मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्या हस्ते नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. उपनगराध्यक्ष पदासाठी जवाहर सलगर यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपनगराध्यक्ष, स्वीकृत सदस्य यांचा नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन उपनगराध्यक्ष जवाहर सलगर, नगरसेवक शीतल कोळी, अभिजित कदम यांनी मनोगत व्यक्त केले. निवडीनंतर नगरपालिका चौकात फटाक्यांची आतषबाजी करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नगरसेवक गुरुप्रसाद यादव, अभिजित गायकवाड, प्रवीण पाटील, मिलिंद सनदी, निवास धनवडे, विशाल वडगावे, नगरसेविका नीला जाधव, सुमन कोळी, सुषमा पाटील, कल्पना भोसले, रुपाली माने, वर्षा पोवार, सुरेखा अनुसे, धनश्री पोळ, विरोधी गटाचे नगरसेवक अजय थोरात, मोहनलाल माळी, संतोष चव्हाण, आरती थोरात, राजश्री भोपळे यांच्यासह संजय सूर्यवंशी, बंडा गोंदकर, शंकर माडसिंग, सूरज जमादार, प्रशांत सांगावकर आदी उपस्थित होते.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.